छत्रपती संभाजीनगर गंगापूर येथील अपक्ष उभे असलेले सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर वाळूज जवळील धामोरी शिवारात घरी येत असताना अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला. सुरेश सोनवणे व त्यांचे सहकारी लक्ष्मण डोळस हे गंभीर जखमी झाले. हा हल्ला नेमका कुणी व का केला याचा शोध पोलीस घेत आहेत. घटनेची माहिती घेण्यासाठी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, राजेंद्र शहाणे यांनी पाहणी करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आश्वासन दिले. सध्या प्रकृती स्थिर असून उपचार सुरू आहे. दरम्यान डोणगाव जवळही सोनवणे यांच्या एका कार्यकर्त्याच्या गाडीवर पुन्हा दगडफेक झाल्याचे सोनवणे यांचे बंधू निलेश सोनवणे यांनी सांगितले.
हा सरांना लागेल. हे पण आता हॅलो करतो सर तुम्हाला फोन.
डायरेक्ट कुऱ्हाडीची गंमत दिसू राहिली. कुऱ्हाडने
4-5 किलोमीटर इकडे येत ना, इकडे औरंगाबाद येऊ लागले. तिघ जण पोरं सर, तिघ चौघ जण थांबले. सरला हात केला, सर म्हणजे भेटाय थांबले ते की सर गडबडीनं खाली उतरले तरी रस्त्यातच 9:15 वाजता फोन लागला. ठीक आहे.
सर नमस्कार.
चला या इकडे, या इकडे, सगळ्या सोबतचेच आहे का? या इकडे या.
गावात बोलले कोणाला तरी. हा चला बोले ना. मला काही झालेलं नाही आहे.
हा पुढे आणा, थोडे आणा.
काही झालेलं नाहीये. तुम्ही तुमचं तुमचं आपलं आपल्या आपल्या कामाला लागा, घरी जा. काहीच नाही, काही होत नाही, काहीच झालेलं नाही. नॉर्मल.
तुमची तब्येत कशी आहे ते सांगा.
एकदम चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल आहे. चला जा तुम्ही, जा घरी. एवढे का थांबले पण?
आपल्या आपल्या
प्रेम तुमच्यावर.
चला.
मी आत्ताच सुरेश सोनवणे, श्री सुरेश सोनवणे जे गंगापूर विधानसभा चे उमेदवार आहेत त्यांच्याशी आत्ता मी विचारपूस केली. त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते मेहंदीपूर फाट्याजवळून जात असताना अज्ञात तीन इसमांनी त्यांना गाडीला हात दाखवून थांबवले. ते गाडीच्या खाली उतरले असता कापसाच्या पिकामधून अचानक दगडफेक झाली. त्यात त्यांना थोडं खरचटलेलं आहे. ते आता बिलकुल त्यांची तब्येत चांगली आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. अशी ती घटना आहे. त्याच्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पोलीस पुढील कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करतील.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.